नमस्कार, आपले स्वागत आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आनंदाची बातमी. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार वाढीव डीएचा लाभ. जानेवारी पेड इन फरवरी वेतन आणि पेन्शन देयकासोबत मिळणार हा मोठा लाभ. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी, कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एक अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. शासकीय आणि इतर पात्र कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना आता केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 53% प्रमाणे महागाई भत्ता लाभ जानेवारी पेड इन फरवरीच्या वेतन आणि पेन्शन देयकासोबत दिला जाणार असल्याची एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 3% महागाई भत्ता लागू करण्याबाबतचा निर्णय राज्य सरकारने अद्याप न घेतल्याने राज्यातील विविध कर्मचारी आणि संघटनेमार्फत राज्य सरकारला निवेदने देऊन तत्काळ वाढीव महागाई भत्ता हा फरकासह लागू करण्याचे निवेदन नुकतेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेले आहे. कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ हा डीए फरकासह दिनांक 1 जुलै 2024पासून दिला जाणार आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता हा 50%वरून 53% इतका मिळणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा दुसरी एक महत्त्वाची आनंदाची बातमी म्हणजे महागाई भत्ता वाढीबरोबरच कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता देखील मिळणार आहे. सदरची वाढ ही राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून नियोजित शासन निर्णयानुसार घरभाडे भत्त्यामध्ये वास्तव्याच्या ठिकाणानुसार 10%, 20% व 30% अशी वाढ होणार आहे.